Hello hello hello, yes yes, superstar Gaurav More from Powai filter Pada. या या या, संजू फेम. हॅलो, एक मिनिट, मला सांगा तुम्हाला माझा नंबर कोणी दिला? No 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 no, हे बघा, तुम्ही माझ्याशी डायरेक्ट बोलू नका. मी एक PA appoint केलेली आहे, <laughs> तर तुम्ही तिच्याशी बोलून घ्या.
गौरव,
Okay, bye bye bye. Yes, बोला.
तू काय PA appoint केलीस? हा,
आता काय सांगू तुला प्राजक्ता, 4 फेटे मिळालेत मला. एवढा कामाचा व्याप पडला ना, काय करू? स्वतःचं स्किट लक्षात ठेवायचं, त्यात फंबल लक्षात ठेवायचं, त्यातल्या त्यात ह्यांच्या प्रत्येकाच्या स्किटमध्ये काम करायचं, त्यांची एक एक वाक्य लक्षात ठेवायची. भरपूर कामाचा व्याप वाढला ना, म्हणून मी एक PA अपॉइंटच केलेली आहे. तुम्ही असं बघू नका, मी खरंच <laughs> PA ठेवलेली आहे. अरे असं आहे हा, अरे तुम्हाला असं वाटलं असेल की मी समीर चौगुलेंसारखा हॅलो येस समीर सारखा हा देतो, यस सेलिब्रिटी समीर चौगुले बोलतोय, तर असा आवाज वगैरे बदलून मी अजिबात बोलणार नाही. अशी चिंदीगिरी मी आयुष्यात कधी केलेली नाहीये
घे कॅप्टन.
आणि मी कधी करणारही नाहीये. पण आता तुम्हाला माझी PA बघायची असेल तर ते आता येईलच, बघाच तुम्ही.
Yes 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 yes, Gaurav More's PA here. Yes yes, I am vanity van. Yes.
Actually तिने इंग्लिश ऍक्सेंट पकडलाय, तो वनिताचं व्हॅनिचा, तर चुकून व्हॅनिटी बोलली आणि व्हॅन म्हणजे त्याचं ते शॉर्ट फॉर्म आहे व्हॅन. पण बघितलं ना केवढा वजनदार माणूस आणलाय. <laughs> साधी नाहीये ती, तिच्या साईजकडे जाऊ नका, त्याच्यात टॅलेंट भरलेला आहे. <laughs>
What? तुम्ही गौरव मोरे सरांना गौऱ्या म्हणाला? माइंड your dengue. हा,
ये
ए, तुझ्या बापाला झाला असेल डेंग्यू. हे बघा, जिथे रिस्पेक्ट मिळत नाही तिथे सर कामही करत नाहीत.
खांडेकर ऐकलं का?
नाही नाही, हास्य जत्रेचं वेगळं आहे, ते उदाहरण देऊ नका.
Sorry.
What? 50,000 per day?
Oh my God,
तुम्ही 50,000 पर डे द्या, 60,000 पर डे द्या, नाहीतर 1 लाख रुपये द्या, जिथे रिस्पेक्ट नाही तिथे सर काम करत नाहीत. Don't call me again.
हे काय केलं? हे 50,000 पर डे होता, 50,000 पर डे.
Yes sir.
तुला माहिती आहे 50,000 पर डे केवढा असतो?
No sir.
माझ्या करिअरची सुरुवात झाली ना तेव्हापासून जर संजूपर्यंत जर मोजले ना तरी पण 50,000 होत नाहीत ग.
हा, सर
त्यात 1200 रुपये कमी पडतात.
हा
तू 50,000 नाही बोललीस. अगं
अहो सर, ते गौऱ्या म्हणाले तुम्हाला.
अरे मरू दे, रिस्पेक्ट केला खड्ड्यात. मला गौऱ्या बोलू दे ना तर कर आपल्याला गौऱ्या बोलू दे, मला चाललं असतं.
एक्सक्यूज मी सर, तुम्ही नवीन आहात, नाहीतर काय थोडा ॲटिट्यूड असं मेंटेन करावा लागतो सर.
हो काय? ओ मग आता जो फोन होता कोणाचा होता?
चॅनलचा होता सर.
ए तू चॅनलच्या माणसाला डायरेक्ट नाही सांगितलंस?
येस.
अरे माझं करिअर सुरू होण्याच्या आधी नको ना संपवूस.
ते सोडा ना सर.
काय करिअर?
नाही सर, नाही, ते असंही तुम्ही काम करायला लागल्यावर संपलंच असतं.
मग का का?
हो का काय विचारता सर? एका कोणत्या तरी फालतू सिरियलमध्ये हिरोचा रोल ऑफर केला होता तुम्हाला.
ओ my God, मी आणि हिरो.
<laughs> सर मी नाही म्हणाले
तू का नाही म्हणालीस?
सर. इथे 5 मिनिटाचं स्किट करताना तुमच्या जिभेला घाम येतो, तिथे पहिल्या दिवशी जीभ हार्ट अटॅकने वारली असती सर तुमची.
हो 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 हो, कळलं कळलं कळलं. एक मिनिट, आणि मी किती मोठा रोल करायचा हे मी ठरवणार, तू फक्त तारखांचं बघ.
Okay sir.
Yes, okay,
Sir don't worry sir, मी तुमची सगळी कामं करून देणार सर.
येस.
तुम्हाला मराठीत रोल नाही मिळाला ना, भोजपुरीत नक्की मिळेल सर.
भोजपुरीत?
Yes sir.
पण मला भोजपुरी येत नाही.
सर तुम्हाला मराठी कुठे येते सर? पण तुम्ही ज्या कॉन्फिडन्सने इथे येता ना त्याला दाद दिली पाहिजे सर.
हा हो ना?
सर शिवाय मी पेपरात ॲड दिली आहे सर, ही बघा बघा सर, ॲड दिली.
बघू बघू बघू. ओ हो ओ ओ ओ my God, oh my God, कसला फोटो दिलाय माझा. आणि काय दिलंय? आमच्या इथे रिक्षावाला, टॅक्सीवाला, दूधवाला, कचरेवाला, प्रामाणिक कुत्रा, अस्वलाच्या भूमिका करणारा गौरव मोरे स्वस्त दरात भाड्याने मिळेल. हे काय गौरव मोरे भाड्याने मिळेल? हे काय लिहिलंय?
अरे सर ते चुकलंय, ते रास्ता दरात भाड्याने मिळेल असं लिहायला सांगितलं.
अरे हे, अरे पण अशी कोणी ऍड देतं का?
Sir don't be panic sir.
काय अरे होणार ना का पॅनिक असं लिहिल्यावर?
Sir you won't believe sir, he ad बघून 4 फिल्म ऑफर झाल्या सर तुम्हाला.
काय हे ऍड बघून मला 4 film?
Yes sir.
Oh my God, then I am superstar. Oh हो my God. पण ते ऍड फिल्मचं काय झालं लवकर सांगा.
Oh sorry sir, त्याचं स्क्रिप्ट घेऊन आले होते मी सर.
बघू द्या, हे पकडा.
सर वाचून घ्या. Yes sir.
<laughs> हा उद्या शूट आहे म्हणून आज.
Sir उद्या शूट आहे हा सर. Yes sir.
ओ गौरवचा क्लोज लागलेला आहे.
Yes
मैं बहुत गरीब हूँ, मैं एक बद्दा सा कम दिमाग वाला करपा हुआ इंसान हूँ. हे मी बोलायचंय?
yes sir.
बद्दासा करपा हुआ, हे मी कसं काय बोलणार यार?
Yes sir. अहो सर, ते प्रोडक्ट वापरण्याआधीची वाक्य आहेत, प्रोडक्ट वापरून झाल्यानंतर दुसरी वाक्य आहेत, नंतर असं मी आता खूप देखणा दिसायला लागलो आहे असं वगैरे सर.
हा अच्छा, म्हणजे प्रोडक्ट वापरण्याआधी करू आणि नंतर देख ना.
हा Yes sir.
What script यार.
येस
बरं मला सांगा, आफ्टरची स्क्रिप्ट द्या ना मला.
सर, आहे स्क्रिप्ट, पण त्याच्यासाठी त्यांनी श्रमेश सरांना कास्ट केलंय सर.
हा काल आलेला मुलगा माझी कामं पळवणार?
सर त्याला काल आलेला म्हणू नका सर, तुम्ही परवाच आलात सर.
हा हो
सर, तुमची कारकीर्द फार मोठी नाहीये सर.
ठीक आहे, ठीक आहे.
3 आणि 4 मध्ये एकाच फेट्याचा फरक आहे, तो सुद्धा आज क्लिअर होऊन जाईल सर.
हो ना. हो हो हो
सर, त्यांनी मागून येऊन 3 फेटे जिंकलेत.
हो.
हा सर, तुम्हाला ना फक्त सुरुवातीला फेटे मिळाले, नंतर फार फेट्यावर मारलं सर तुम्हाला.
हा,
सॉरी सर. सर अहो पण सर, त्यांनी श्रमेश सरांनी तुम्हाला रेफर केलंय तिथे.
यांनी माझं नाव रेफर केलंय.
हो, ते म्हणाले आता मला घेऊन तुम्ही मेकअप करून फालतू माणूस बनवणार, त्यापेक्षा ओरिजिनल फालतू माणूस घेऊया ना.
अरे किती इज्जत करताय माझी. अरे पण अशाने माझी सगळी कामं जातील ना यार.
काय झालं सर? सर, कामं जायला आधी ती यायला पाहिजे ना सर.
होय.
सर, मी एक प्रामाणिकपणे सांगू का?
हा,
हे बघा, माणसाला लायकीपेक्षा जास्त आणि नशिबापेक्षा कमी कधीच काही मिळत नाही सर.
हे बघा, तुम्ही माझी लायकी काढू नका. आई शपथ सांगून मी अरे पण माझी लायकी कशाला काढताय?
सर, मी प्रामाणिकपणे सांगितलं सर.
Hello hello hello, excuse me, मला गौरव मोरे यांना भेटायचं
हा हा,
मीच गौरव मोरे बोला.
तू गौरव मोरे, मम्मी कोण? वनिता खरात.
थोडं कॉमेडी आहे सर, एक मिनिट सर, मी तुमच्या वतीने बोलते ना सर, थोडं मला बोलू द्या ना.
हा, हो हो, येस येस पी.
बोला, काय काम होतं तुमचं?
आहे. ॲक्च्युली मी पुण्याहून आलो आहे.
मी बँड्राहून आले, काय फरक पडतोय?
आमच्या सोसायटीत फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तुमच्या आहे?
नाही नाही सर, डायरेक्ट कनेक्ट व्हा ना सर.
मग गप्पा बसा, चला वा बाजूला. ॲक्च्युली त्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला गौरव मोरे यांना जज म्हणून बोलवायचं आहे म्हणजे.
सर
म्हणजे एक मिनिट, म्हणजे तुम्हाला, म्हणजे तुम्ही मला सुपारी देताय? ओ my God, आमिरदा, माझ्या आयुष्यातली पहिली सुपारी आली. येस येस, मी हा
एक सेकंड, तुमचा काय संबंध? गौरव मोरे यांना मी भेटायला आलो.
येस, तोच मी superstar Gaurav More.
ओ sorry sorry sir, मी ओळखला नाही, सॉरी.
It's okay, it's okay.
Actually तुमचा तो कुत्र्याचा आणि अस्वलाचा रोल गाजला ना, सो ह्याच्यात मी कधी पाहिलं नाही, तेच जास्त वाटलं
मी गौरव मोरे, मी
नाही. पण सर तो कुत्र्याचा लुक छान वाटतो, तोच कॅरी करा सर.
ओ सर,
no problem, no problem.
नाही म्हणजे आमच्या सोसायटीवाले मागे लागले की आम्हाला तो कुत्राच हवा, त्या कुत्र्यालाच घेऊन या म्हणून मी आलो सर.
हा हो ना, मी काय म्हटलं, मी गौरव मोरे. आता कुत्रा झाला ना, आता गौरव मोरे. पण मी काय म्हणतो, ते पेमेंटचं आणि तारखांचं तुम्ही माझ्या PSC बोलून घ्या. मला सांगा कधी यायचं ते सांगा, मी येतो.
पुढच्या शुक्रवारी.
येस.
सर पुढच्या शुक्रवारी नाही येऊ शकत.
का?
हो सर, बुधवार गुरुवार शूट असतं ना, शुक्रवारी खूप दमायला होतो मला सर.
ए, मी शूटिंग करतो, तू कशी काय दमणार?
सर तुमच्या पंचेसवर उगाच खोटं खोटं हसायचं, किती दमायला. हो नाही जमणार, शुक्रवारी नाही जमणार.
किती माझा याचा, गप्पा बस, याला उगाच मी जाऊ दे, त्या श्रमेश प्रथमेशला कास्ट करतो.
अरे माझा कुठं माझा आहे? हा ओ खांडेकर, ऐका ना खांडेकर, बघितला गेली माझी सुपारी. आता तो बाहेर जाऊन काय सांगणार, गौऱ्या एक नंबरचा माजूला नट आहे म्हणून.
ठीक आहे ना सर, फालतू नट म्हणण्यापेक्षा माजुरडा नट कधी बरंच ना सर.
तो फोन उचला, माजूला nut.
Oh okay okay sir sir. Hello, yes. नाही नाही नाही, गौरव मोरे उद्या फिल्मचं शूटला चाललेत, त्यांचेच फंबल रिशूट करायचे.
मला मान्य आहे ते प्रत्येक डायलॉग नंतर फंबल मारतात, पण ठीक आहे ना, प्रत्येक शूट नंतर रिशूटला येणार का?
अरे
नाही जमणार. हा ठीक आहे, काढून टाका. सरांकडे भरपूर काम आहेत.
ए
नाही नाही, तुम्ही मोठे असाल स्वतःच्या घरी, हा मी पण आहे मोठी. आले मोठे गोस्वामी.
कोणाचा फोन होता?
खणते सचिन मोठे का गोस्वामी काय ते होते.
ए, ए, कोणते मोठे गोस्वामी नाही ग, सचिन मोठे सर आणि सचिन गोस्वामी सर.
मग हा मग सो ओ
अगं त्यांची मालिका चालू आहे, महाराष्ट्राची हास्य जत्रा. त्यात मी काम करतो, स्किट करतो, नंतर फंबल तरी शूट करतो.
हा अहो सर घेतात ते परत.
त्यांना तू नाही म्हणालीस. अरे ते परत घेतात, पण नंतर खूप घेतात.
हा
अरे तुझ्यामुळे माझं काम गेलं.
सर माझ्याकडे खूप काम आहेत, मी सगळे देईन तुम्हाला, खूप काम आहेत माझ्या.
अरे तुझ्याकडे काम आहेत ना, पण माझ्याकडे नाही ना.
सर हो सर, सर माझ्याकडे खूप काम आहेत, माझ्यावर प्लीज विश्वास ठेवा.
वळीचा कंदील. तू निघ इथून, तू निघ ना, तू चप्पल काढून मारीन.
सर ते काढू नका, ते बाहेर काढतील सर, ते काढू नका सर, ते काढू नका सर, प्लीज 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 ते काढू नका ना सर, ते नको ना सर, सर सर प्लीज प्लीज नको सर.
अरे जाडे ते बाहेर काढतील ना तुझ्यामुळे. आईला बस खाते का आता मी काय करू? ते काढतील मला.